अलीकडच्या काळात राजकारणाच्या सारीपाटावर विरोधी पक्षात थांबायला कुणी तयार नाही, अशी स्थिती निर्माण झालीय. एकतर विरोधी पक्षात राहून संघर्ष करण्याची या कार्यकर्त्यांची मानसिकता व तेवढा संयम राहिला नाही. सत्तेत असलेल्या पक्षात प्रवेश करण्याचा हा ट्रेंड पक्ष, तत्व, निष्ठा यासारख्या शब्दांना तिलांजली देणारा ठरत असलेल्या काळात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे संघटन वाढविण्यासाठी, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी माजी आमदार संतोष चौधरी, जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील यांच्या उपस्थितीत जळगाव येथे भुसावळ तालुकाध्यक्ष पदी विशाल नारखेडे तर शहराध्यक्षपदी हाजी अशरफ खान यांची नियुक्ती करण्यात आली. या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा भुसावळातील माजी आमदार संतोष चौधरी यांच्या कार्यालयात राष्ट्रवादी पवार गटाचे गटनेते उल्हास पगारे, सचिन चौधरी, दुर्गेश ठाकूर, राजू भोई, सचिन पाटील आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सत्कार करून राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष विशालभाऊ नारखेडे यांची नियुक्ती झालेली आहे आणि शहर अध्यक्ष म्हणून भुसावळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट यांचे भुसावळ शहर अध्यक्ष म्हणून हाजी अशरफ खान यांची निवड करण्यात आलेली आहे. याचे नियुक्तीपत्र जिल्हा अध्यक्ष साहेब आणि वरिष्ठ नेते तसेच आमचे ज्येष्ठ नेते संतोषभाऊ चौधरी यांच्या उपस्थितीमध्ये यांना जळगावमध्ये नियुक्तीपत्र नियुक्ती करण्यात आलेली आहे. तरी यांना दोघांना पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देण्याकरता इथं आम्ही सर्व उपस्थित आहोत.
आज माननीय शरद पवार चंद्रगटच्या वतीने संतोष भाऊच्या आशीर्वादाने मला भुसावळ शहर अध्यक्षपदमध्ये निवडती करण्यात आली आहे. माझी पक्षाने जे माझ्यावरती विश्वास टाकला आहे त्याच्यासाठी प्रत्येक नागरिकांचं कसं काम होईल त्याच्याकडे लक्ष देईल. आज सत्ताधाऱ्यांनी फक्त आपापल्या वार्डातील कामं केलेत, बाकीची गोरगरीब जनतेकडे दुर्लक्ष केलेलं आहे. खड्डेमय भुसावळ झालेला आहे, लोकांच्या घरात पाणी शिरतं आहे आणि फक्त तेच लोक आपल्या आपल्या परीने कामं करून घेत आहेत, बाकीच्या लोकांकडे लक्ष देत नाही आहे. पक्षाने जे मला जबाबदारी दिलेली आहे त्याच्यासाठी मी खूप खूप प्रयत्न करून गरीब जनतेसाठी व वार्डातील प्रत्येक नागरिकांसाठी कसं काम करता येईल, कसं जास्तीत जास्त त्यांना फायदा होईल व पक्ष कसा बळकट होईल याच्यासाठी मी प्रयत्न करेन.
माझ्यावर जो पक्षाने आणि माननीय संतोष भाऊ चौधरींनी जो विश्वास टाकलेला आहे, तालुका अध्यक्षपद मला देऊन माझी निवड केलेली आहे, त्या तालुका अध्यक्षपदासाठी मी तालुक्यामध्ये कसं चांगलं काम होईल आणि आमच्या पक्षाचं जास्तीत जास्त संघटन कसं होईल, जास्तीत जास्त निवडणुकीमध्ये कशा प्रकारे आमचे जास्तीत जास्त उमेदवार जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, सदस्य असतील, त्यानंतर नगरपालिकेमध्ये नगरसेवक असतील, कसे निवडून येतील यासाठी प्रयत्न करेल.